नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार त्याबाबत सविस्तर माहिती आपण जाऊन जाणून घेऊया. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात सर्वात मोठी घोषणा सुद्धा दिली. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट दोन हजार रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे शेतकरी मित्रांनो. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि त्यातील महत्त्वाचे मुद्दे बघूया. एका साईडने आहे तपशील आणि दुसऱ्या साईडने आहे माहिती. तर हप्त्याची रक्कम असणार आहे दोन हजार रुपये. घोषणा करणारे होते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. आता शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांची संख्या असणार आहे सुमारे नव्वद लाख पात्र शेतकरी. वितरण पद्धत हे असणार आहे डीबीटीद्वारे बँक खात्यात. हप्ता क्रमांक आहे आठवा. आता अजित पवार यांचा निर्णय आणि यांनी घोषणा काय केली दिली ते बघूया. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील शेतकरी हितासाठी नमो शेतकरी योजनेचा निधी वेळेत देण्याचे निर्देश दिले आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खते, बियाणे आणि शेती कामासाठी पैशाची गरज असते. हे लक्षात घेऊन सरकारने हा हप्ता त्वरित सोडण्याचा निर्णय सुद्धा घेतला. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार त्या संदर्भात आहे. आज संध्याकाळपासून टप्प्याटप्प्याने पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मेसेज येण्यास सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, संध्याकाळी आज संध्याकाळी सात ते आठच्या सुमारास सर्व शेतकऱ्यांना मोबाईलवरती मेसेज येणार आणि तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.